नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट लर्न एज्युकेशन या चॅनलमध्ये. तर आज आपण मराठी व्याकरणातील शब्दाच्या जाती हे पाहत आहोत. तर त्यामधील आज आठ नंबरचा म्हणजे शेवटचा प्रकार पाहणार आहोत, तो म्हणजे केवलप्रयोगी अव्यय. चला तर मग सुरुवात करूयात. तर केवलप्रयोगी अव्यय याची व्याख्या पाहूयात. मनात अचानक निर्माण झालेल्या भावना, आश्चर्य, दुःख किंवा अन्य भाव व्यक्त करणाऱ्या अविकारी शब्दाला केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. यानंतर आपण केवलप्रयोगी अव्यय याचे प्रकार पाहूयात. तर एक नंबर आहे उद्गारवाची अव्यय. तर केवलप्रयोगी अव्ययालाच उद्गारवाची अव्यय असे म्हणतात. ज्या अव्ययाद्वारे भावना व्यक्त केल्या जातात त्या अव्ययांना उद्गारवाची केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. तर उद्गारवाची केवलप्रयोगी अव्ययांचे प्रकार पाहूयात. एक नंबर आहे हर्षदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत वा, वा वा, आहा, ओहो, आहा आणि आहा हा. तर याचं उदाहरण पाहूया. वा वा, काय सुंदर अक्षर आहे हे. तर दोन नंबरचा प्रकार आहे शोकदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत ऊ, अरे रे, अगाई, हाय हाय, हाय, आई ग इत्यादी. तर त्याचं उदाहरण पाहूया. अरे रे, खूपच वाईट झाले हे. तीन नंबरचा प्रकार आहे आश्चर्यदर्शक. त्यामध्ये येणारे शब्द आहेत आ, ओहो, अबब, ओ, बापरे, आहाहा, चकचक, अरेच्या इत्यादी. तर त्याचं उदाहरण पाहूया. अबब, किती उंच मा इमारत आहे हे. चार नंबर आहे प्रशंसादर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत शाबास, भले, वाह वाह, छान, ठीक, खाशी इत्यादी. तर उदाहरण पाहूयात. शाबास, तुम्ही बाजी मारलीच. पाच नंबरचा प्रकार आहे संमतीदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत हा, जी, जी हां, ठीक, बराय, हा, अच्छा इत्यादी. तर त्याचं उदाहरण पाहूया. अच्छा, उद्या मी येईल तुझ्यासोबत.
सहा नंबरचा प्रकार आहे विरोधदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत छे, छट, हॅट, ऊहू, चे, असे, छे छे इत्यादी. तर त्याचं उदाहरण पाहूयात. छे छे, मी येणार नाही तुझ्यासोबत. सात नंबरचा प्रकार आहे तिरस्कारदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत धीक, थू, शीक, इश, हूड, फूस, हत, छत, छी. उदाहरण पाहूयात. छी, किती घाणेरडा माणूस आहे हा. आठ नंबरचा प्रकार पाहूयात संबोधनदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत अग, अरे, अहो, ए, अगा, अगो, बा, रे इत्यादी. तर त्याचं उदाहरण पाहूया. अहो, ऐकलात का तुम्ही? तर नऊ नंबरचा प्रकार आहे मौनदर्शक. तर त्यामध्ये येणारे शब्द आहेत चूप, चीप, गप, गुपचूप इत्यादी. तर उदाहरण पाहूयात. चूप, मोठ्यांच्यामध्ये बोलू नको. यानंतर आपण दोन नंबरचा प्रकार पाहूयात. व्यर्थ उद्गारवाची केवलप्रयोगी अव्यय याची व्याख्या पाहूयात. ज्या अव्ययाद्वारे कोणत्याही भावना व्यक्त केल्या जात नाही व जी अव्यय अर्थाच्या दृष्टीने निरर्थक ठरतात अशा अव्ययांना व्यर्थ उद्गारवाची केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. तर याचं उदाहरण पाहूयात. एक नंबर आहे मन बेट स्वस्थ राहीना. दोन नंबर आहे मी आपला काय बोलणार. तीन नंबर आहे काळ म्हणे मुलांनी गडबड केली. चार नंबरचा आहे तू येणार असेल तर मी येईल बापडा. तर यामध्ये बेटे, आपला, म्हणे व बापडा या शब्दांना व्यर्थ उद्गारवाची केवलप्रयोगी अव्यय असे म्हणतात. तीन नंबरचा प्रकार आहे पादपूरणार्थक केवलप्रयोगी अव्यय. तर याची व्याख्या पाहूयात. बोलताना लकब म्हणून ज्या शब्दांचा वारंवार वापर केला जातो त्या शब्दांना पादपूरणार्थक केवलप्रयोगी अव्यय किंवा पालुपदे असे म्हणतात. तर उदाहरण पाहूयात. एक नंबर आहे आता असे कसे झाले बाई. दोन नंबर आहे का बरं मंडळी असे ज्ञानेश्वर महाराजांनी महाराज म्हणाले. तर यामध्ये आता आणि बरं का मंडळी ही पादपूरणार्थक केवलप्रयोगी अव्यय आहेत. तर व्हिडिओ आवडल्यास चॅनल.